भाजपचा शक्ती प्रदर्शनाला आणि सभेला अर्जुनराव खोतकर यांच्यासह पदाधिकाऱ्यांनी फिरवली पाठ. महायुतीच्या उमेदवाराला पराभूत करू एवढी गॅरंटी देतो काँग्रेसचे उमेदवार कल्याणराव काळे. पाहू त्यांची शक्ती आमच्या पाठीशी लागती का नाही. वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष डेव्हिड घुमारे. भाजपचे उमेदवार रावसाहेब दानवे यांनी मामा चौकापासून कल्याणराव घोगडे स्टेडियमपर्यंत महाशक्ती प्रदर्शन काढण्यात आलं होतं. या शक्ती प्रदर्शनात मंत्री अब्दुल सत्तार, संदीपान भुमरे यांची उपस्थिती होती. मात्र या शक्ती प्रदर्शनाला माजी राज्यमंत्री अर्जुनराव खोतकर यांच्यासह पदाधिकाऱ्यांनी पाठ फिरवल्याचं दिसून आले. यावर काँग्रेसचे उमेदवार कल्याणराव काळे यांनी बोलताना सांगितले, मला काही प्रतिक्रिया द्यायची नाही. अर्जुनराव खोतकर यांनी महायुतीसोबत राहावं की नाही हा त्यांचा प्रश्न आहे. मी त्यावर भाष्य करणं योग्य नाही. यावेळेला महायुतीच्या उमेदवाराला पराभूत करून एवढी गॅरंटी देतो, आम्ही महायुतीतील त्यांचे लोक सोबत घेऊन निवडणूक लढणार आहे. मागचं भाकीत नाही. आम्ही यावेळेला महाविकास आघाडीतील इंडिया आघाडीसोबत घेऊन निवडणूक जिंकणार, अशी प्रतिक्रिया काँग्रेसचे उमेदवार कल्याणराव काळे यांनी दिली आहे. यावर वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष डेव्हिड घुमारे यांनी बोलताना सांगितले, हो त्यांची शक्ती आमच्या पाठीशी लागली की नाही पाहू, अशी प्रतिक्रिया वंचित बहुजन आघाडीचे डेव्हिड घुमारे यांनी आज दिनांक 24 एप्रिल रोजी दुपारी 3 वाजता जिल्हाधिकारी कार्यालयात दिली आहे.
त्यांच्यावर काही प्रतिक्रिया द्यायची नाही, कारण त्यांनी त्यांच्या अर्जुनरावांनी त्यांच्यासोबत राहावं का नाही राहावं हा त्यांच्या महायुतीतला प्रश्न आहे. त्याच्यामुळे मी त्याच्यावर काही भाष्य करणं योग्य नाही. परंतु या वेळेला आम्ही महायुतीच्या उमेदवाराला पराभूत करू एवढी गॅरंटी आहे.
कुठेतरी खोतकरांचं सोबत नसणे तुमच्यासाठी फायदेशीर ठरू शकतंय का?
हे बघा, महायुतीमध्ये त्यांचे लोक सोबत घेऊन आम्ही निवडणूक लढणार आहोत हे आमचं बाकीचंच नाही. आम्ही आमच्या महाविकास आघाडीमध्ये इंडिया घटक पक्षाला सोबत घेऊन यावेळेला निवडणूक जिंकणार.
आघाडीकडून उमेदवारी दाखल करण्यात आली आहे, काय प्रतिक्रिया असेल?
25 वर्षानंतर खऱ्या अर्थानं जालन्यामध्ये निवडणूक होऊ घातलेली आहे. याच्या आधीच्या ज्या निवडणुका झाल्या त्या नुरा कुस्ती झाल्या. काँग्रेसनं BJPच्या गळ्यात हात घातला होता आणि हातमिळवणी करून इथपर्यंत निवडणुका लढल्या. आज खऱ्या अर्थानं वंचित बहुजन आघाडी या ठिकाणी मैदानात उतरून आदरणीय नेते बाळासाहेब आंबेडकर, आमच्या नेते रेखाताई ठाकूर, आमचे प्रभारी जितेंद्र सिरसाट साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही बकले मामाच्या या ठिकाणी उमेदवारी अर्ज भरलेला आहे आणि अत्यंत चुरशीच्या लढतीमध्ये या ठिकाणी आम्ही विजयी होणार आहोत.
एकीकडे कल्याण काळे असतील काँग्रेसकडून मैदानात आहे, दुसरीकडे भारतीय जनता पक्षाचे रावसाहेब पाटील मैदानात आहेत. तुमचे खरे प्रतिस्पर्धी कोण असतील?
आमचे प्रतिस्पर्धी खऱ्या अर्थानं दोघं बी नाहीत. आम्ही पहिल्यांदा आणि दुसऱ्यांदा, तसं जर पाहायला गेलं तर BJP तिसऱ्यावर आहे आणि कल्याण काळे दुसऱ्यावर राहील आणि आम्ही पहिल्यावर राहू.
महायुतीच्या प्रचारामध्ये अर्जुन खोतकर दिसत नाहीत. आज दानवेंनी शक्ती प्रदर्शन केलं, खोतकर अनुपस्थित आहेत.
हो, त्याची शक्ती आमच्या पाठीशी लागते का?